तर नमस्कार मित्रांनो, आज आहे सणासुदीचा दिवस, आज आहे बैलपोळा आणि बैलपोळ्याच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा चव्हाण चव्हाण परिवाराकडून.
तुला बी शु- शुभेच्छा, हॅपी बर्थडे.
हे सुद्धा एक बैलच आहे आणि ह्या बैलाला सुद्धा शुभेच्छा.
तू बैल आहेस तू.
व्हिडिओ काढण्याचा मुद्दा असा आहे की आज आहे बैलपोळा आणि बैलपोळ्यानिमित्त आपण कर, केले करणार आहोत पुरणपोळी.
हॅपी बर्थडे. हा
तर बाहेर गावातून जे लोक येत आहेत, ज्यांना आज सणासुदीचं घरी जाता येत नाही, त्या लोकांसाठी खास स्पेशल मम्मीनी आणि माझ्या भावाने मिळून आणि आमच्या वहिनीने मिळून एक पुरणपोळीची जी डिश आहे ती डिश तयार केली.
हो हो
आणि ह्याच्यामध्ये व्हिडिओ काढण्याचा खरा मुद्दा हा आहे की जर कुणी एखाद्याकडे जर काही पैसेच नसतील, समजा अनावधानानं त्याकडे पैसे नाहीत आणि त्याला भूक लागली, तर अशा लोकांसाठी जे काही असे कुणी असेल बाबा ज्याकडे पैसेच नाहीत, आता ते परेशान झालाय आणि त्याला तर भूक लागली, त्यांनी बिंदास इथं यायचं आणि इथं येऊन त्यांना सांगायचं, माझ्या भावाला सांगायचं किंवा माझ्या मम्मीला सांगायचं किंवा आमच्या वहिनीला सांगायचं किंवा माझ्याकडे पैसे नाहीत, मला कृपया जेवायला द्या, तर त्या व्यक्तीला बिंदास जेवू दिलं जाईल. त्याला डब्बा भरून त्याला जे जे लागते त्या गोष्टी त्याला पुरवल्या जातील. हे आम्हाला हे आमच्या डोक्यामध्ये, आमच्या भावाच्या डोक्यामध्ये कल्पना आली आणि मी त्याला विचारलं, ते मला करून टाकू. करायचं का डन?
शंभर टक्के.
एकदा तू सांग काय करायचं.
काय कुणी बाहेरगावचे जर आले आलेले आहेत आपल्याशी, भरपूर विद्यार्थी आहेत, कामगार लोक आहेत, कष्टकरी आहेत, सगळे कोणी कर्मचारी वर्ग आहे,
कष्टकरी आहेत, जर कुणाला पैसे नसतील, आता कसं असतं, कुणी करोडपती बी असला त्याला पैशाची गरज लागते, कुणाला कधी काय सांगता येत काही सांगता येत नाही.
लागती बरोबर आहे.
त्याच्यामुळं जर कुणी असा जर उपास कुणी उपाशी झोपू नये संध्याकाळी, हे आमचं ध्येय आहे.
हा बिंदास सेवा त्यांनी.
आमच्या मम्मीच्या डोक्यात कल्पना आली, मम्मीला चला जाऊ द्या, ह्या दोघांच्याही डोक्यामध्ये ही कल्पना आली. ह्या दोघा दोघांनाही माझ्याकडून एक मानाचा मुद्रा आणि ह्यांनी असंच आणखीन पुढं करत राहावं, आपला त्यांना सपोर्ट आहेच. आणि ही जी गोष्ट ही सगळ्यांना सगळ्यांपर्यंत पोहोचवा. आणि जर कोणाकडे पैसे नसतील तर कृपया या आणि आमची जी खानावळ आहे चव्हाण खानावळ, ह्या खानावळीचा तुम्ही अवश्य लाभ घ्या.
हम्म
पैसे नसतील म्हणून उपाशी झोपायचं काम नाही, डोक्यामध्ये एकच ठेवायचं, खिशात पैसा जरी नसला तरी आपल्याला जेवाय भेटणार आहे हे मनामध्ये एकदम कायम निश्चितपणे ठेवायचं आणि चव्हाण परिवाराकडे यायचं, बिंदास खायचं.
शंभर टक्के
मम्मी देशील का नाही फुकट?
देईल ना.
शंभर टक्के देऊ.
हां, म्हणजे माझ्यासारखा एखादा गोरगरीब आला.
पण ऐकलं का,
तुझ्यासारखं नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही.
हां
एखादा येईल दिवसभर काम करणं, संध्याकाळी का इथं फुकट जेवाय म्हणून रोज येईल कंटिन्यू जेवून जाईल, ते होणार नाही.
हां, नाही नाही तसं नाही.
लईच गरजू जर असली तर तुला सांगते मी.
म्हणजे गरजू म्हणजे कसं, गरजू म्हणजे कसं, एखादं शिकण्यासाठी आपल्या नेकनूरला आलंय आणि त्याच्या त्याला दर महिन्याला त्याच्या आई वडील तीन हजार रुपये पाठवतात आणि अनावधानानं त्याला तीन हजार रुपये ह्या महिन्यात पाठवले नाही, दोन दिवस लेट झालाय, मग त्या व्यक्तीला
हा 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 तर ती देऊ शकते,
हा बिंदास.
आपण शंभर टक्के जेवायला
ती देऊ शकते.
हो हो
देऊ.
हा गपके
काहीच अडचण नाही, बिंदास.
आणि माझ्यासारखा एखादा जर आला तर त्याला, अरे मी बी गरीबच आहे,
तुझ्यासारखं नाही, तुला नाही, तुला तर नाहीच. तुझ्यासारखं येऊ दे पण तुला नाही, तुला नाहीच, तू नाही, तुला नाहीच,
गरजू आल्याला खाऊ घालू.
मला कमन नाही,
नाही नाही, तुला नाहीच.
एखादं समजा
मी काय केलं आता
तू आला आमच्या तीन रुपये वाटण्या करायला, तुला काय यायचं?
पा वाटण्याचं काय सरळ करू बाबा.
म्हातारा माणूस,
हा सरळ करू ते बघू, पण तुला नाहीच, तुला वाटणी बी नाही, पट्टा बी नाही.
एखादा म्हातारा माणूस दवाखान्यात आलं, त्याची सोय नाही, त्याला खायला नाही, पियाला नाही, कुणी द्याय नाही, त्याच्यापाशी रुपया नाही, त्याला कुठं गावाला जर जायचं असेल त्याला दहा रुपये कमी पडले
हां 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 बर बर बर
हा
ती देऊ शकते, त्याला खायला घालू शकते, त्याला बसायला जागा सहारा देऊन.
बर बर धन्यवाद. बघा आमच्या मम्मीचे आमच्या भावाचे किती उच्च विचार आहेत, त्यांच्या विचारांना प्रणाम.
हा
आणि मेस मेस ही नेकनूर मध्येच आहे बरं का.
मलाही हां न नेकनूर आणि नेकनूर परिसरात समजा,
हा परिसरात.
हा
परिसरात म्हणजे थोडंसं परिसर.
हो.
नव्वद नंबर घ्या, नव्वद बावीस त्रेपन्न तेहतीस त्रेपन्न या क्रमांकावर संपर्क साधा आणि तुम्ही या, जेवण करा बिंदास, काही अडचण नाही. जर अं, खरंच गरज असेल त्यांनी या, नाहीतर कुणी बी आता लोंडाच्या लोंडा तर आम्हाला इकावं लागेल ह्या राहिलेलं बी.
हा, फुकट आहे फुकट आहे म्हणून.
हो, चला, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.